बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली याच अनुषंगाने देशभरात मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबविण्याचं दसरा आणि दिवाळी प्रमाणे राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उत्सव साजरा करण्याचं आवाहन भारताच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं प्रदेशाध्यक्ष मान्य चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार या आवाहनाला देशभरातून उत्तम असा प्रतिसाद मिळाला असून भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र यामध्ये मागे असता कामा नये अशा सूचना प्रदेश अध्यक्षांनी बैठकीत दिल्या होत्या बैठकीमध्ये प्रदेश अध्यक्ष राहुल भैया तसेच भटके विमुक्त आघाडीचे प्रभारी संजय केनेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज पुंडलिक मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राम जन्मभूमी अयोध्या श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने म्हसरूळ परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं गेल्या पाचशे वर्षापासून प्रलंबित असलेली श्री राम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत संपन्न झालाय या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार नाशिक येथील नागरिकांना होता आलं नसलं तरी नाशिक येथील दिंडोरी रोड येथील म्हसरूळ परिसरात असलेल्या बेलदारवाडी येथील भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी तसेच बेलदार समाज महाराष्ट्र राज्य यांच्याकडून अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने नागरिकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं श्रीराम मंदिर तसेच रामलला प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील यावेळी झालं यामध्ये सामूहिक रामरक्षा सामूहिक आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले यावेळी भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी सर्व पदाधिकारी तसेच बेलदार समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता याबद्दलची अधिक माहिती युवराज मोहिते यांनी दिली आहे त्याचबरोबर रवींद्र इंगोले नाईक प्रदेश उपाध्यक्ष राजू जाधव प्रदेश सचिव अरुण राठोड जिल्हाध्यक्ष दक्षिण नाशिक उमेश मोहिते दीपक मोहिते प्रेमकुमार चव्हाण अनिल पवार संतोष पवार संजय मोहिते सुनील मोहिते गोविंद चव्हाण तसेच सर्व बेलदार समाज कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते जय श्रीराम आज नाशिकमध्येच नाही महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात आज आपल्याला दिवाळी साजरी होताना दिसते ही दी दिवाळी नरे नक्कीच आपले नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यामुळे आज आपल्याला साजरी करायला मिळते याचा आम्ही सर्व आ, सर्व लोक आम्ही समाजवर सर्व आमचे भटके मुक्त आघाडी ही उत्साह साजरा करते या उत्साहाला आमचे बालगोपाल पण मोठ्या संख्येने उप उपस्थित राहिले महिला वर्ग उपस्थित राहिला तसं आमचे पदाधिकारी मसरूचे सर्व रामभक्त आणि गावकरी मंडळी उपस्थित राहिली तर मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या वाढण्याविराम देतो जय श्रीराम आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आज या नाशिक भूमीमध्ये बलदेर समाजाच्या वाडी वस्त्यांवरती आज जो राम राममुळे वातावरण झालेलं आहे आज युवराज भाऊ असतील किंवा अशोकजी मोहिते असतील या दोघही कॉम्बिनेशननी एवढा भव्य दिव्य एवढा मोठा सोहळा तयार केलेला आहे आमचे पक्षाचे भटकेमुक्त आघाडी म्हणजे हा बेलदार समाजाचाच भ भटकेमुक्त आघाडी आहे हा काही राजकीय प्र राजकीय दृष्टिकोन नाही आणि अर्थात म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन आणि आमचे रवींद्रसाहेब गोगवले असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष अरुणजी राठोड असतील हे सगळेजण आलेले आहेत बघताय आज एका ब बेलदार वस्तीमध्ये जर एवढा मोठा वातावरण तयार झालेलं जर असेल तर शंभर टक्के रामनवमीच्या दिवशी तर याच्याहून धमाका जबरदस्त असेल हे तर आम्ही निश्चित आम्ही सांगतो आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम आमच्या वाडीत आज देखील जे कार्यक्रम आयोजित केला युवराज भाऊ मोहिते उमेश मोहिते यांनी जे आयोजन केले ते बेलदारवाडीमध्ये एकदम खूप छान केलं आज उपस्थित सर्व बेलदार समाज सन्माननीय युवराज दादा मोहिते भटके विमुक्ता आघाडीचे प्रदेश सरचिटणीस आणि आमचे सर् सर्व कार्यकर्ते येथे जमलेले आणि आज या ठिकाणी आपण प्रभू श्रीमानचा श्रीरामांचा एक खूप सुंदर असा कार्यक्रम घेतो आहे पाचशे वर्षांनंतरचा निकाल आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स प्रावन स्पर्शाने हा आपल्याला राम मंदिराचा कार्यक्रम घेता आला आणि सर्व देशात एकदम उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे श्री प्रभुरामांचं मंदिराचा आज प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला आणि आपण सर्व बेलदार समाज भारतीय जनता पार्टीतर्फे हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे आम्ही आयोजन केला त्याबद्दल सर्वांना राम मंदिराच्या हार्दिक शुभेच्छा युवराज भाऊ मोहितेने जो कार्यक्रम इथं बेलदार समाजा तर्फे आयोजित केला होता अतिशय सुंदर कार्यक्रम होता आणि पूर्ण देशात आज दिवाळी साजरी होते माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या या कार्यामुळे पूर्ण देश त्यांचा असं नाव घेऊन करतो करतोय की असं कार्य कोणी केलं नाही ते कार्य माननीय नरेंद्रभाई मोदींनी भारताला हा एक खूप मोठा गिफ्ट दिलेला आहे त्याच्याबद्दल मी नरेंद्रभाई मोदींचा एक मनापासून आभार मानतो आणि इथं बेलदार समाजाच्या व वतीने मसरूळ गावात युवराज भाऊ मोहिते आमचे आदरणीय राजूभाऊ मोहित राजूभाई जाधव आणि र रवींद्रभाऊ गा आ, गांगुले साहेब यांचा आ, यांनी इथं येऊन समाजाला थोडं मार्गदर्शन केलं त्यांचंही मी खूप आभारी आहे आणि विशेष म्हणजे बेलदार समाजाचे युवा प्रदेश युवा प्रमुख माननीय युवराज भाई मोहिते यांचा मी मनापासून आभार मानतो जय श्रीराम जय श्रीराम आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप सगळ्यांना माहीतच असेल आज बावीस जानेवारी अयोध्येमध्ये रामलालाचं जे प्राणप्रतिष्ठा झाली आहे त्याचा आज शुभ मुहूर्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज म्हसुळी येथे आपले बेलदार समाजाच्या वस्तीतर्फे आज चांगलं नियोजन केलं आहे या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये नियोजनामध्ये आमचे युवराजजी मोहिते असतील राजूजी मोहिते असतील आणि त्यांचे सगळे सहकार्य असतील सगळ्यांचे उमेशजी असतील सगळ्यांचे नाव घेता येणार ना नाही माफ करा सगळ्यांचं सहकार्य लाभलं पण आज जे स्वरूप बेलदार वस्तीमध्ये जे दिसलं आहे ते अतिशय उत्साहपूर्ण आणि एक राममय वातावरण तयार झालं आहे मी सगळ्या आपल्या बेलदार समाजांना शुभेच्छा देईल आणि म्हसूळवासियांना पण त्यांचे आभार मानेल त्यांनी या कार्यक्रमासाठी चांगली उपस्थिती लावली या कार्यक्रमासाठी आमचे प्रदेशाचे सरचिटणीस आमचे युवराज्य मोहिते असतील चिटणीस आमचे राजभाऊ जाधव असतील त्यानंतर आमचे नाशिक दक्षिणचे अध्यक्ष आमचे अरुण भाऊ पवार असतील आणि राजूजी बेलदार असतील आपले उमेशजी असतील हे सगळे जे समाजाचे जे घटक आहेत बेलदार समाजाचे यांच्या सहकार्यानेच हा आज राममय वातावरण तयार झालं आणि शक्य झालं आपण बघितलं की अतिशय चांगल्या रित्याप्रमाणे राम लक्ष्मण जानकीची स्वरूपमध्ये लहान बालकांचं नियोजन केलं होतं आणि या भक्तिमय वातावरणामध्ये महाप्रसादाचं रामप्रसाद म्हणून पण त्यांनी अतिशय चांगला भंडारा नियोजन केला आहे या कार्यक्रमाप्रती अनेक इथं बेलदार समाजाचेच नव्हे तर म्हसरूळतील पंचक्रोशीतील अनेक महानुभाव उपस्थित होते श्रेष्ठ ज्येष्ठ आणि युवा आणि बालगोपाल अनेकांनी इथे रामाच्या आरतीसाठी हजेरी लावली मी सगळ्यांना अतिशय बेलदार समाजातर्फे आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आमचे इथे सगळे नियोजनात नियोजन करणारे आमचे राजू मोहिते असतील किंवा मग इतर कार्यकर्ते असतील यांचे सगळ्यांचे आभार मानतो त्यांनी या ठिकाणी छोट्याखानी आमचा सत्कारही केला आणि आमचे सन्मानही केला त्यांचेही मी सगळ्यांतर्फे आभार मानतो आणि या कार्यक्रमाप्रसंगी असेच कार्यक्रम येत्या काळात राममय शुभेच्छाच्या त्यांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय श्रीराम जय हनुमान स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी वृत्तसंकलन विभाग नाशिक